गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
ए पोरा हो, बाबाची एक हजार एक रुपयाची पावती फाडा डायरेक्ट. ए अरे बाबा, मी गावठी बिवटी नाही पित रे. ए अरे धल्ल म्हातारा मागच्या वर्षी सारखं बैर व्हायचं नाटक करून राहिलं रे दुखायच्या धावड्यात.
हो दादा, Dhondajii, जाऊ द्या ना.
अरे बाबा, आम्हाला या वर्षी बाप्पाच्या डेकोरेशन करायसाठी काही पैसे कमी पडून राहिले, तुना जवळ असतील तर दे आमले. अरे माझ्या घरात काय रेशनच्या तांदूळाची कमी नाही. चला जावा जावा, घरी जावा. हे अरे म्हातारा फक्त मला भंडाऱ्याच्या दिवशी मंडळाजवळ दिसला पाहिजे ना, याचा तांगडा तोडून याच्या हातात दिलं ना, नावाचा Dhondajii नाही मग मी.
समजलं का?
अरे बाबा, त्यात काय सांगायचं, भंडाऱ्याला आवर्जून येईन मी, येईन प्रसाद खाईन आणि घरी पण घेऊन येईन मी. चला जावा आता तुम्ही. याच्या याच्या गावात याच्यावाले अंत तुझा काय याच्या डोक्यातच टाकतो मी.
जाऊ द्या Dhondajii, चला जाऊ द्या.
त्या म्हाताऱ्यानी या वर्षी पण गंडवलं आपल्याला.
हा ना भाऊ.
ए रोहन भाऊ, म्हाताऱ्याची टमटम आ.
करायची का काय?